नमस्कार. सगळ्यात आधी जळगावकरांना खूप खूप मनापासून शुभेच्छा, अभिनंदन आणि सगळ्यांसाठी खुशखबर आहे की अशोक लेलँडचं अयांश ऑटोमोबाईल्स यांचं नवीन light motor vehicle, light commercial vehicle याचं शोरूमचं उद्घाटन आता पार पडलेलं आहे. आणि खूप आनंदाची बाब आहे की इतक्या वर्षांचं विश्वासाचं आणि जळगावच्या जवळच्या लोकांचं नातं असलेले mantri ग्रुप, सुनीलजी mantri आणि यश mantri, जवळ तुम्ही फ्रेममध्ये आहे बघा, इतका मोठा परिवार दिसतो आहे. असा mantri ग्रुप आपल्या सगळ्यांसमोर आज एक नवीन शोरूम घेऊन आलेला आहे. मला सांगताना खूप आनंद होतो की अशोक लेलँडचे सगळे व्हेकल जर आपण पाहिले तर प्रत्येक ठिकाणी, म्हणजे स्कूल बस असू देत, कमर्शियल बसेस असू देत किंवा आर्मीचे जितके सगळे सोल्जर्ससाठी जे कमर्शियल जे व्हेकल्स लागतात बॉर्डरवरती असू दे. मगाशी विप्लवजींनी सांगितलं, मला तेव्हाच पहिल्यांदा असं लक्षात आलं की -50 degrees to +50 degrees अशा सगळ्या वातावरणामध्ये आपल्या सगळ्या आर्मीच्या आणि डिफेन्सच्या सोल्जर्सना ह्या गाड्या त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा एक खूप हेल्पलाईन, पाईपलाईन किंवा तुम्ही जे काही म्हणाल, it's a big source of our transport system. आणि त्याच्यानंतर आता अनेक वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये आपल्यासाठी jalgaon असेल आणि आत्ताच आम्ही सकाळी धुळे येथील एक नवीन शोरूमचं उद्घाटन करून आलेलो आहोत. मला खूप आनंद होतो एक कलाकार म्हणून अशा वेगवेगळ्या ब्रँड्सशी जोडलं गेल्याचं आणि अशोक लेलँडचं इतक्या वर्षांचं नातं आहे आपल्या देशामध्ये नाही तर देशाच्या बाहेर देखील.
mantri परिवाराने अयांश ऑटोमोबाईल, आदित्य फार्म असेल, धुळ्याचंही ऑटोमोबाईल असेल, तसंच त्यांच्या परिवाराशी जोडलेला जाकडे परिवारही असेल, म्हणजे एक ऑटोमोबाईल क्षेत्रात जोडलेला हा सगळा परिवार या ठिकाणी jalgaon आणि jalgaon शहरात इथेच नाही तर औरंगाबादमध्ये आमच्या यशचं नाव या ठिकाणी आहे. एक यंग म्हणून पडण्याची ताकद, त्याच्या स्पीड जो आहे, यंग म्हणून चांगल्या प्रकारे तो ग्रीप घेतोय आणि त्याच्या पाठीशी आदरणीय सुनील दादांचा आशीर्वाद आणि नेहमी त्याचा सपोर्ट असतो, आई वडिलांचा आशीर्वाद त्याच्या सोबत आहे. आणि आज त्यांनी सोनालीताई यांना या ठिकाणी आणलं. जळगावकर उत्सुक होते आणि त्यांच्या आपण रील्स आणि त्यांच्या ज्या बाईट्स या ठिकाणी आलेल्या होत्या मी येते जळगावमध्ये, त्याच्यानुसार प्रचार प्रसारही चांगल्या प्रकारे झाला आहे. त्यामुळे या अयांश ऑटोमोबाईलला भरभराटीच नक्की येईल, कारण मराठी सेलिब्रिटी आल्यामुळे मराठी माणसाला या ठिकाणी आपण पुढे करतोय याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे.
आज ashokleyland Ayansh automobile LCV light commercial vehicle या डीलरशिपचं इनॉग्रेशन jalgaon इथे झालेलं आहे आणि jalgaon, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यासाठी आम्हाला डिस्ट्रीब्युशनशिप भेटालेली आहे. लाईट कमर्शियलमध्ये साथी ही गाडी आज आपण jalgaon जिल्ह्यात पहिल्यांदाच आणलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्यासोबत आज LCV चे हेड आमचे विप्लव शाह सर, आदरणीय प्रतापराव दादा आणि सोनाली कुलकर्णी मॅडम आणि आमदार rajumama bhole साहेब हे सर्व आलेले आहे. यांनी माझ्या विनंतीला मान देऊन हे सर्वांनी यांच्या शेड्यूलमध्ये वेळ काढून माझ्यासाठी आले, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता माझी जबाबदारी डबल वाढलेली आहे की एवढ्या लोकांनी माझ्यावर भरोसा जतवलेला आहे. तर आता मला जे कस्टमर सॅटिस्फॅक्शन ज्याच्यावर कंपनी काम करते त्याच्यावर मला स्वतःला वर्क हार्ड करून मी कंपनी आणि आपल्याला कस्टमरला सॅटिस्फाईड करेल, हीच माझी अपेक्षा.
सबको मेरा नमस्कार. आज jalgaon और जैसे सोनाली जी ने बताया सुबह धुले में यश जो हमारे यंग एनर्जेटिक डीलर पार्टनर बने हैं, अयांश ऑटोमोबाइल्स अपनी यहाँ से ashokleyland के परिवार में जुड़ रहा है ताकि हमारे साथ मिलके वो कस्टमर्स को हम गाड़ियाँ यहाँ से प्रोवाइड करें और सर्विस दें. यहाँ जहाँ हम खड़े हैं ये अयांश ऑटोमोबाइल्स का मेन फैसिलिटी है, jalgaon का शोरूम है. अक्रॉस the road एक बहुत ही बड़ा वर्कशॉप, बहुत ही शानदार वर्कशॉप भी उन्होंने क्रिएट किया है. वैसे ही धुले में भी फैसिलिटी है, आगे जाके नंदुरबार, 40 गांव, काफी अन्य जगह पे ये अपनी खोल रहे हैं. गाड़ी की खरीद, फाइनेंस, इंश्योरेंस ये सब यहाँ से प्रोवाइड किया जाएगा और सर्विस जो बहुत ही महत्वपूर्ण है. गाड़ी तो फिर भी हम 7 दिन में खरीद लेते, गाड़ी चलती है 12 से 15 साल, तो सर्विस हम हमेशा जब ढूंढते हैं हमारे साथ बिजनेस कौन जुड़ेगा, देखते हैं यंग डायनामिक एनर्जेटिक डीलर्स हैं जो हमारे साथ देश की सेवा में बढ़ेंगे. स्मॉल और लाइट कमर्शियल व्हीकल का जो हमारा बिजनेस है, 5 मुख्य पॉपुलर गाड़ियां हैं हमारी, दोस्त, बड़ा दोस्त, पार्टनर ट्रक, मित्र स्कूल बस और लेटेस्ट हमारी गाड़ी आई है वो साथी करके है. और इसमें 5 खूबियां है जो सारे कस्टमर्स को गाड़ियों के साथ मिलेगी. सबसे पहले है कमाई, क्योंकि हर कोई गाड़ी खरीदता है कमर्शियल व्हीकल कमाई करने के लिए. माइलेज में हमारी गाड़ियां अव्वल नंबर पे है. तकरीबन 5 साल में 1.5 से 1.75 लाख खाली फ्यूल का खर्चा हमारी गाड़ियों में कम आता है बाकी गाड़ियों के कंपैरिजन में. कंफर्ट में बहुत आगे है, बड़ा केबिन है, एसी दिया है गाड़ी में, पावर स्टीयरिंग है, सेंट्रल लॉकिंग है, बिल्कुल कार जैसा फीलिंग है. क्योंकि हम ये मानते हैं कि हमारे जो ग्राहक है वो 8 से 12 घंटे गाड़ी में बिताते हैं, तो उनका दूसरा घर है और वो दूसरे घर की फीलिंग गाड़ी में लाना बहुत ही महत्वपूर्ण है. ऑफकोर्स सेफ्टी एक्सपीरियंस जो सेल्स और सर्विस में मिलता है उस पर हम बहुत ध्यान देते हैं और हम उम्मीद करते हैं कि अयांश ऑटोमोबाइल्स, यश, सुनील जी, इनके साथ मिलके jalgaon, धुले, नंदुरबार, चालीसगांव और आसपास के सारे कस्टमर्स को हम अव्वल दर्जे की सेल्स और सर्विस की सुविधाएं उपलब्ध कराएं और हम उम्मीद करते हैं कि हम अपनी प्रॉमिस पे खरे उतरें। Thank you.
Ayansh Ashok लेलंडच्या शोरूमच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आदरणीय आमचे मित्र प्रतापजी पाटील, आदरणीय शाह साहेब, आदरणीय सुनील भाऊ मंत्री ज्यांच्या हाताने आज उद्घाटन होत आहे, त्या आदरणीय सोनाली कुलकर्णी ताई, आदरणीय यश मंत्री चव्हाण साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व मंत्री बरोबर प्रेम करणारे माता बंधू भगिनी मित्र परिवार, मीडियावाले आले सर्वजण. मला वाटतं नक्कीच प्रताप भाऊने सांगितलं जसं की कोणतेही यश हे शॉर्टकट नसतं, त्या यशामागे खूप मेहनत असते आणि ह्या माध्यमातून मला वाटतं सुनील भाऊ असेल, मंत्री परिवार असेल, वर्षानुवर्ष शेवट मार्केटमध्ये मी माझा अनुभव सांगेल की पैसा कमवणं सोपं आहे, पैसा कोणत्याही बिझनेसमध्ये मिळू शकतो, पैशाबरोबर गुडविल खूप महत्वाचं असतं आणि ज्या व्यक्तीला, ज्या कंपनीला कळलं की गुडविल काय, की माझा पैसा कितीपेक्षा माझं जर नाव मोठं झालं तर मला वाटतं तेच माझं यश असेल, तर तो माणूस 100% यशस्वी होतो. आणि याच्या मागे मला वाटतं यशस्वी मागे यश मंत्री मला वाटतं नक्कीच त्याला खूप खूप शुभेच्छा देतो की तो नक्कीच चांगला प्रयत्न करतो. सुनील भाऊला माहित नसेल, मी त्यांना म्हटलंय की तू येणाऱ्या 10 वर्षामध्ये अंबानीच्या रेसमध्ये यावा अशा मी शुभेच्छा यश मंत्रीला दिलेल्या आहेत की मोठा उद्योगपती व्हावा. आणि आमचाही स्वार्थ आहे, कारण जळगावचा माणूस इतका मोठा व्हावा आणि नक्की जळगावसाठी सुद्धा एक एक उद्योग छोटे मोठे असतील पण आपल्या शहरासाठी उद्योग येणे तेवढं महत्वाचं आहे, कारण एक व्यवसायाला त्याच्या मागे 50-100 फॅमिली काही ना काही रोजगार मिळतो. आणि मला वाटतं नक्कीच सर्वात आता हे अशोक लेलँडचं शोरूम जर नाशिकला राहिलं असतं तर आमचा जळगावचा पैसा नाशिकला झाला गेला असता. आणि मला वाटतं आज जळगावात आल्यामुळे तेवढा पैसा आमच्या jalgaon जिल्ह्यातच असतो, हे खूप आमच्या jalgaon जिल्ह्यासाठी महत्वाचं आहे. आणि आमचा जिल्हा, आमचं गाव कसं मोठं होईल याच्यासाठी, या जळगावच्या विकासासाठी मला वाटतं असे सुनील भाऊ मंत्री असतील, यश मंत्री असतील, यांचंही मला वाटतं योगदान राहिलेलं आहे. आणि एवढंच नाही, उद्योजकाच्या व्यवसायात आणि धार्मिक व्यवसाय सुद्धा, म्हणजे धार्मिक व्यवसाय सुद्धा कोणाला जागा लागली तर मला वाटतं आदित्य लॉन आपल्याला आता मागेच आपण शिवपुराण ऐकलं असेल की कुठल्याही निस्वार्थीप्रमाणे धर्म कार्यासाठी मला वाटतं सतत जागा उपलब्ध करून देतात. कारण शेवट आपण चांगलं काम करणं म्हणजे काय असतं की कर्म, जे आपण म्हणतो ना की कर्म, मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे की एका व्यक्तीला दृष्टिकोन म्हणजे एक अंधा व्यक्ती मंदिरात गेला सुनील भाऊ, आणि त्या मंदिरात गेल्यानंतर काही लोकांनी म्हटलं अरे तू तर अंध व्यक्ती, तुला तर देव दिसणार नाही. तो अंध व्यक्ती म्हटला की देव मला जरी दिसत नसेल पण माझा देव मला पाहतोय, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे दृष्टी जरी नसेल पण दृष्टिकोन माझ्या जो चांगला आहे की मला चांगलं काम करण्यासाठी यायचंय. तसं समाजात मला वाटतं आपला दृष्टिकोन चांगला असला पाहिजे की माझे व्यवसाय करत असताना माझं राष्ट्र मोठं होईल, माझा समाज मोठा होईल, माझ्यामुळे 50 लोका परिवाराचं पोट भरेल, रोजगार मिळेल. मला वाटतं ह्या एक दृष्टिकोन मोठा ठेवून उद्योगाचं मला वाटतं मी मंत्री परिवाराचं पुन्हा धन्यवाद देतो की आपण याच्यामध्ये एक चांगली सर्व्हिस, कारण आज बिझनेस करायचा असेल तर चांगली सर्व्हिस खूप महत्वाची. की कोणत्यामध्ये आम्ही कुलकर्णी दादाचं मनोगत ऐकलं किंवा काही वेळेला टेक्निकल गोष्टीमुळे मला वाटतं आपण कुठेतरी टायमावरती पोहोचलो नाही तर मला वाटतं आपलं गुडविल खराब होतं आणि सर्व्हिस नाही मिळाली तर मेन म्हणजे सर्व्हिस खूप महत्वाची की आपण सर्व्हिस देणं. की आज ज्या मोठ्या मोठ्या कंपन्यात मला वाटतं यांची गॅरंटी असते की तुमची गाडी कुठे बंद पडली तर आमचा मेकॅनिक येईल आणि तिथून गाडी घेऊन जाईल. ही सर्वात मोठ्या कंपनीचं गुडविल असतं मला वाटतं. आणि आज अशोक लेलँडचंही मला वाटतं तसंच गुडविल राहिलेलं आहे, भविष्यात राहील. छोटा हत्तीपासून आम्ही गाड्या पाहिलेल्या आहेत त्यांच्या, तर मोठ्या लेलंड पर्यंत मला वाटतं गाड्या आपलं नाव राहिलेलं आहे. आणि अशोका नाव असं आहे साहेब की एका आमच्या पुऱ्या देशावरती राज्य करणारा अशोका असं नावाने ओळखलं जाणारं हे नाव आहे. मला वाटतं हे नाव लोकांच्या मनावरती सतत राज करणारं नाव आहे. म्हणून आपल्या सर्व कंपनी आणि यशमंत्रींना खूप खूप शुभेच्छा देतो, सुनील भाऊंना, की आपण नक्कीच अशीच प्रगती करत राहू. आज अशोक लेलँडचाही भविष्यात आमच्या jalgaon जिल्ह्यात एकही कोणतेही सर्व शोरूम आमच्या jalgaon जिल्ह्यामध्ये आले पाहिजे हा प्रयत्न नक्कीच आमचा राहील आणि त्याच्यासाठी नक्कीच आम्ही सामाजिक राजकीय मला वाटतं मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. आज ह्या माध्यमातून मला वाटतं आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण सुद्धा प्रत्येक गोष्टीमागे व्यवसायाच्या माध्यमातून मला वाटतं रोजगार निमित्ताच्या शेवट आपण बऱ्याच वेळेला कोणी सांगितल्यापेक्षा अनुभवत नाही, तर मला वाटतं कोणतीही गोष्ट अनुभव केल्याशिवाय <clears throat> अफवेवरती न जाता, कारण स्वतः जोपर्यंत आपण वापरत नाही तोपर्यंत आपल्याला ते कळत नाही. म्हणून मला वाटतं नक्कीच आपण सर्वांनी एक दमदार अशोक लेलँडचं पाहिलेलं की मर्सिडीज गाड्या असतील त्या माध्यमातून एक चांगलं नाव राहिलेलं आहे, त्या माध्यमातून आपण कंपनीला खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्हाला इथे बोलवलं, सन्मान केला, सत्कार केला, आपलं म्हणून ऋण व्यक्त करतो. दीपावली गेलेली, आपली दीपावली जरी गेली असेल तर आपण जळगावकर भाग्यवान आहोत की आपली दीपावली 2 तारखेपर्यंत चालते, आपल्या जोपर्यंत रस उत्सव असतो तोपर्यंत चालते. आपण सर्वांनी दीपावलीमध्ये दीप लावलेले असतील, आपल्या सर्वांच्या भविष्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. काही राहिलेले दिवे राहिले असतील तर मला वाटतं भविष्यात सैनिकसाठी आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक दिवा आपण लावून आपल्या समाज आणि राष्ट्राचं कसं कल्याण करता येईल त्याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. ही सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.